आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
कोल्हापुरातील शिवाजी पार्क परिसरातील पंचशील हॉटेल चौकामध्ये मोठ्या प्रमाणात वाहनांची ये-जा असते. याच चौकात ST तसेच KMT buses आणि अन्य अवजड वाहनांमुळे वाहतुकीची कोंडी होऊन अपघाताचं प्रमाण वाढत चाललंय. या परिसरातून येणाऱ्या जाणाऱ्या अवजड वाहनांनी घेतलेल्या टर्नमुळे अनेकदा नागरिक जखमी होत असल्याच्या घटना घडत होत्या. याच्याच विरोधात आज आमदार राजेश क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि युवा सेनेचे पश्चिम महाराष्ट्र सचिव ऋतुराज क्षीरसागर यांच्या सूचनेनुसार युवा सेनेने आक्रमक पवित्रा घेत येथून वळण घेणाऱ्या वाहनांना ताराबाई चौकाकडे पाठवत तेथून वळण घेऊन येण्यास भाग पाडले. यावेळी कार्यकर्त्यांच्या घोषणाबाजीने परिसर दणाणून गेला होता. आंदोलनानंतर सर्व युवा सेनाच्या पदाधिकाऱ्यांनी शहर वाहतूक नियंत्रण शाखेचे पोलीस निरीक्षक नंदकुमार मोरे यांच्याशी याबाबतीत भेट घेऊन चर्चा केली. यावेळी त्यांनी ST महामंडळ तसेच इतर संबंधित घटकांना या संदर्भात सूचना दिल्या असल्याचं सांगून भविष्यात अशा घटना होऊ नयेत यासाठी प्रयत्न केले जातील असं आश्वासन दिलं. यावेळी युवा सेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.